नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय. मित्रांनो, कधी तुम्हाला असं वाटलंय का की तुम्ही आधीसारखं पटापट चालू शकत नाही, उठणं थोडं जड वाटायला लागलं आहे किंवा एरवी सहज चालून जाणारा रस्ता पण आता थकून टाकणारा वाटतो आहे? जर असं होत असेल तर तुम्ही एकटे नाही आहात. वय वाढलं की शरीरात बदल हे होणारच आहेत, पण याचा अर्थ असा नाही की ते सगळं नशिबाचं आहे म्हणून गप्प बसावं. आपण 72 वर्षीय निलिमाताई यांचं एक छान उदाहरण बघूया. त्या खूप स्वावलंबी होत्या, पण अलीकडे त्यांना जिन्यावर चढताना थोडं थांबून घ्यावं लागत होतं किंवा समतोल राखण्यासाठी एखाद्या खुर्चीचा किंवा टेबलाचा, कुठल्याही गोष्टीचा त्यांना आधार घ्यावा लागत होता. त्यांना हे सगळं खूप त्रासदायक वाटायला लागलं, कारण ते आधी कोणावरच अवलंबून राहायच्या नाही. त्यांना असं वाटत होतं की अशक्तपणा किंवा थकवा हे वृद्धापकाळाचे लक्षणं आहेत, जे नाईलाजाने स्वीकारावंच लागणार आहे. पण खरंच तसं आहे का? वय कितीही झालं तरी तुम्ही तुमचं बळ, ऊर्जा आणि आत्मविश्वास परत मिळवू शकता. वय वाढतंय म्हणून आयुष्य संकुचित करायचं का? असं काही नियम नाही. आज मी तुम्हाला अशा काही 5 गोष्टी सांगणार आहे ज्या अगदी परिणामकारक सवयी असणार आहेत, ज्या तुमच्या शरीराला हलकं, मनाला उत्साही आणि दिवसाला अर्थपूर्ण बनवतील. या सवयी फार कठीण नाहीत आणि त्यांची सुरुवात तुम्ही आजपासूनच करू शकता. आणि हो, शेवटच्या 2 सवयी तुमचं आयुष्यच बदलून टाकतील एवढं नक्की. हे सगळं फक्त जगायला जास्त वर्ष मिळावीत म्हणून नाही, तर मिळालेल्या प्रत्येक दिवसात भरभरून जगता यावं यासाठी आहेत. तुम्हाला रोज सकाळी उठल्यावर ताजंतवानं वाटायला हवं. मग चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. आपल्या शरीरात नेमकं काय बदलतंय ते पहिल्यांदा आपण समजून घेऊ. वय वाढतं म्हणजे थांबून जायचं असं नाही. शरीरात बदल हे होतच राहणार आहेत, तेव्हा त्यानुसार त्याची योग्य काळजी घेणंसुद्धा महत्त्वाचं आहे. अनेक लोकांना वाटतं की स्टिफनेस, थकवा किंवा अशक्तपणा हे वयानुसार येतं, पण बऱ्याचदा हे निष्क्रिय राहण्यामुळे सुद्धा होत असतं, वय वाढल्यामुळे नाही. आता निलिमाताईंच्या बाबतीत असंच काही झालं. त्या हळूहळू कमी चालायला लागल्या आणि त्यामुळे त्यांचे स्नायू कमकुवत व्हायला लागले. मग हालचाल अजूनच कठीण वाटू लागली. अशा प्रकारे त्या एका वाईट चक्रात अडकल्या. जितकी कमी हालचाल तितका जास्त अशक्तपणा. पण जेव्हा त्यांनी हे सगळं बदलायचं ठरवलं तेव्हा सगळं हळूहळू सुधारायला लागलं. आपलं शरीर हे चालण्यासाठी, हलण्यासाठी बनलेलं आहे. तुम्ही जर त्याचा योग्य वापर केलाच नाही तर ते थकतं, थकल्यासारखं वाटतं. जसं एखादी गाडी खूप दिवस चालवली नाही तर तिचं इंजिन चालू होणं कठीण जातं, तसंच आपल्या शरीराचं सुद्धा काहीसं आहे.
पण जसं तुम्ही दररोज गाडी चालवता तशी ती सुरळीत होते, तसंच रोज थोडं चालणं, हालचाल करणं हे तुमचं शरीर परत बळकट करण्याचं काम करतं. सुरुवात अगदी छोट्या गोष्टींपासून करा. लांब अगदी चालणं शक्य नसेल तर घराभोवती थोडासा फेरफटका मारा. सकाळी स्टिफनेस वाटत असेल तर बेडवरून उठण्याआधी थोडं अंग मोकळं करा. जिन्यावर चढणं अगदीच अवघड वाटत असेल तर एक एक पायऱ्यांवर खाली वर करण्याचा सराव करा. या छोट्या गोष्टींचा फार मोठा परिणाम होतो. निलिमाताईंनी फक्त दिवसातून 5 मिनिटं चालणं सुरू केलं. काही आठवड्यातच त्यांचे पाय मजबूत वाटायला लागले, समतोल सुधारायला लागला आणि आत्मविश्वाससुद्धा वाढायला लागला. वय काहीही असो, शरीर परत मजबूत होऊ शकतं. तुमचं शरीर लवचिक आहे आणि ते दररोज तुमच्या कृतीला प्रतिसाद देतं. हालचाल ही प्रक्रिया नाही, ती गरज आहे, जेव्हा तुम्हाला तुमचं स्वातंत्र्य टिकवून ठेवायचं असेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे थकवा ही एक सामान्य गोष्ट आहे असं समजणं बंद करा. वयानुसार सर्वात जास्ती अनुलक्षित राहणारी समस्या म्हणजे सततचा थकवा. सकाळी उठल्यावरही थकवा जाणवतो, दुपारी काही न केल्यानंतरही विश्रांती घ्यावीशी वाटते आणि संध्याकाळी तर काही केलंच नसलं तरी शरीर दमलेलं वाटतं. आता निलिमाताईंचाही हाच अनुभव होता. त्यांना वाटायचं की हा थकवा वयानुसार येत आहे, पण त्यांना हे माहीतच नव्हतं. बहुतांश वेळा हा थकवा वाईट सवयींमुळे सुद्धा होतो, वयामुळे नाही. अपुरी झोप, पुरेशी हालचाल नसतं आणि शरीराला आवश्यक तेवढं पाणी न मिळणं, या सवयींमुळे शरीर थकल्यासारखं वाटतं. जर तुम्हालाही नेहमी थकवा जाणवत असेल तर आता वेळ आली आहे की थोडा विचार करा, यामागचं खरं कारण काय आहे. तुम्ही पुरेसं पाणी पिता का? शरीरात पाण्याची कमतरता म्हणजे डिहायड्रेशन झालं आहे की काय, त्याचा थेट परिणाम थकव्यावर होतो आणि हे तुम्हाला लक्षातही येत नाही. तुम्ही नीट झोपता का? पुरेशी झोप आणि शांत नसेल तर मन धूसर वाटतं, अंगात काही करावंसं वाटत नाही, संपूर्ण शरीरावर ताण येतो. तुम्ही दिवसभर पुरेशी हालचाल करता का? आणि गंमत म्हणजे जितकी कमी हालचाल तितका जास्त थकवा जाणवतो. हे सगळं सुधारण्यासाठी काही साधे उपाय आहेत. सगळ्यात आधी म्हणजे पाणी प्यायला विसरू नका. अनेकदा अनेक लोकांना वाटतं की ते थकलेत, पण खरं तर त्यांचं शरीर फक्त पाण्याअभावी थकलेलं असतं. त्यामुळे दिवसभरात वेळोवेळी पाणी प्यायचं. दुसरं, झोपेच्या सवयींकडे लक्ष द्या. रोज शक्यतो एकाच वेळी झोपायला जा आणि उठण्याचा प्रयत्न करा. झोपण्याआधी मोबाईल, TV यांच्यासारख्या स्क्रीनपासून दूर राहा, कारण यामुळे येणारा निळसर प्रकाश आपले झोपेचे नैसर्गिक हार्मोन्स बिघडवतं.
तिसरं म्हणजे शरीर थोडं हलवा. हे ऐकायला उलट वाटेल, पण जितकी थोडी जरी हालचाल वाढली तरी शरीरात खूप जास्त ऊर्जा येते. हालचाल थकवत नाही, उलट तीच तर ऊर्जा देणारी आहे. जेव्हा निर्मलाताईंनी हे सगळं करायला सुरुवात केली तेव्हा त्या स्वतःच थक्क झाल्या, कारण त्यांना खरंच खूप हलकं वाटायला लागलं होतं. आधी जसं दिवसभर काही केलं नाही तरी दमल्यासारखं वाटायचं, तर आता तसं होत नव्हतं. सकाळी जागे होताच अंगात नवा उत्साह वाटायचा. त्यांना कळून चुकलं होतं की मी वयामुळे थकत नव्हते, माझ्या सवयी चुकीच्या होत्या. थकवा हे नशीब नाही आणि कायमचा सत्यही नसतो आणि कायमचं ते सत्यही नाही. जर तुम्ही लहान सहान सुधारणा केल्या तर काही दिवसातच तुम्हाला शरीरात नवी ऊर्जा जाणवेल. आणि तिसरं महत्त्वाचं पाऊल म्हणजे तुमचं विचार करण्याचं साधन म्हणजे तुमचं मन. मन हे अपेक्षेपेक्षा जास्त महत्त्वाचं आहे. वय वाढूनही जे लोक सशक्त, ताजेतवाने राहतात आणि जे सातत्याने त्रासाला सामोरे जातात यांच्यातला सर्वात मोठा फरक म्हणजे मनाची ताकद आणि विचारांचा दृष्टिकोन. निलिमाताईंनी अनेक वर्ष स्वतःला हेच समजावलं होतं की आता माझं वय झालंय, व्यायाम शक्य नाही, नवीन शिकायला उशीर झालाय किंवा स्वतः काही बदल करणं आता उपयोगाचं नाही. पण जेव्हा त्यांनी ह्या सगळ्या कल्पनांना आव्हान देऊन पाहिलं तेव्हा मात्र सगळं बदललं. आता त्यांना वय ही मर्यादा वाटत नव्हती, तर स्वतःची काळजी घेण्याची एक नवी संधी वाटत होती. आणि एकदा मन तयार झालं की शरीरही त्याला सकारात्मक प्रतिसाद देतच, हे त्यांनी स्वतः अनुभवलं. तुम्हालाही जर वाटत असेल की आपण आता काही बदल करू शकत नाही तर तसंच होईल. पण जर तुम्ही मनातून ठरवलं की हो, मी नक्की बदल करू शकते किंवा करू शकतो, तर तुमचं शरीर, मन सगळं त्याला साथ देईल. निवड तुमच्याच हातात आहे. म्हणून अजूनही चालू शकता, बळ मिळवू शकता आणि पुन्हा एकदा ताजं भरलेलं आयुष्य जगू शकता. आणि हो, तुमचं आयुष्य तुमच्या अटींवर जगण्यासाठी अजिबात उशीर झालेला नाही. म्हणूनच मी तुम्हाला एक छोटंसं आव्हान देते, आजपासून सुरुवात करा. अगदी छोटा एक बदल करा, जसं की जास्त पाणी पिणं, सकाळी थोडंसं स्ट्रेचिंग करणं किंवा दिवसात थोडंसं अधिक वेळ उभं राहणं. ही प्रत्येक छोटी कृती म्हणजे तुमच्या भविष्यातल्या स्वतःसाठी केलेली एक मोठी गुंतवणूक आहे. आणि विश्वास ठेवा, तुमचं भविष्यकालीन रूप तुम्हाला याबद्दल मनापासून धन्यवाद नक्कीच देईल. ही तर फक्त सुरुवात आहे. प्रेक्षक मित्रांनो, आता व्हिडिओमध्ये आपण पुढे जी वस्तू बघणार आहोत, जी वस्तू खूप वेळा दुर्लक्षित केली जाते आणि तुमचं बळ आणि स्वातंत्र्य टिकून ठेवायला तीच खरी महत्त्वाची आहे.
कदाचित तुम्ही कधी तिचा विचारसुद्धा केला नसेल, पण तिचा परिणाम तुमच्या आरोग्यावर जबरदस्त होतो. निलिमाताईंनी आता मनाशी पक्कं ठरवलं होतं, मी वयाने थांबणार नाही. त्यांनी अधिक चालायला सुरुवात केली, पाणी भरपूर प्यायला लागल्या, झोपेची काळजी घ्यायला लागल्या आणि खरंच त्यांना दिवसेंदिवस खूप चांगलं वाटायला लागलं. पण तरीही काही सकाळी त्या सुस्त वाटायच्या, पायांमध्ये जडपणा वाटायचा, जणू पाय हालायलाच तयार नसावेत. आणि दुपारच्या वेळेला तर परत तोच जुना थकवा हळूहळू झाकून यायचा. सगळं काही योग्य करत असूनही त्यांना हवा तसा उत्साह मिळत नव्हता. हेच एक नवं कोडं होतं. तेव्हाच निलिमाताईंना एक मोठा पण बऱ्याच वेळा दुर्लक्षित होणारा महत्त्वाचा मुद्दा लक्षात आला. वय वाढलं तरी ताजंतवानं राहायचं असेल तर छान झोप खूप महत्त्वाची आहे. बऱ्याच लोकांना हे माहीतच नसतं की झोप आपल्याला संपूर्ण आयुष्यात कशा प्रकारे प्रभावित करते. आपल्या शरीरातील ऊर्जा, लक्ष, स्मरणशक्ती आणि हालचाली यांचं मूळ झोपेवरच अवलंबून असतं. झोप ही फक्त विश्रांतीसाठी नाही, तर शरीरातल्या दुरुस्तीची वेळ असते. दररोज रात्री झोप येत असताना शरीर आपल्या स्नायूंना बळकट करतं, मेंदूला ताजं करतं आणि ऊर्जा परत भरून देतं. पण जर झोप खराब असेल तर ही सगळी प्रक्रिया अर्धवट थांबते. निलिमाताईंनी जेव्हा त्यांच्या झोपेच्या सवयी तपासल्या तेव्हा त्या आश्चर्यचकित झाल्या, कारण त्या वयाने थकत नव्हत्या, तर त्यांचे शरीर झोपेत पूर्णपणे सावरतच नव्हतं. त्यामुळेच सतत थकवा जाणवायचा. तुम्हालाही असंच काहीतरी वाटतंय का? तर रात्री वारंवार जाग येणं, लोळत राहणं किंवा पूर्ण झोपूनही सकाळी थकवा जाणवणं हे सगळं तुमच्या रोजच्या जीवनाचा भाग झालाय. तुम्हाला वाटतं की हे वयानुसार होतंय, पण खरं तर तुमचे यावर जास्त नियंत्रण आहे, जे कदाचित तुम्हाला जाणवतही नसेल. निलिमाताईंनी त्यांची झोप सुधारण्यासाठी 3 गोष्टी केल्या. आजपासूनच त्या तुम्हीसुद्धा सुरू करू शकता. पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी झोपेचा ठराविक वेळ ठरवला. रोज एकाच वेळी झोपायला जाणं आणि एकाच वेळी उठणं ही साधी सवय, पण शरीरासाठी अत्यंत उपयोगाची आहे. दुसरी म्हणजे झोपण्याआधीचा वेळ शांततेचा बनवा. झोपण्याच्या सुमारे 1 तास आधी त्यांनी मोबाईल, TV यासारखी सगळी स्क्रीन बंद केले. खोलीचा उजेडसुद्धा बंद केला आणि गरम पाण्याने आंघोळ करून शरीराला शांत केलं. तिसरी गोष्ट म्हणजे त्यांनी झोपायची खोली झोपेसाठी योग्य बनवली. ज्या ठिकाणी स्क्रीन नाहीत, तेजस्वी लाईट नाही, फक्त शांत, निवांत आणि आरामदायक वातावरण. या छोट्या बदलांमुळे एका आठवड्याच्या आतच निलिमाताईंना खूप फरक जाणवायला लागला. सकाळी जाग आल्यावर त्यांना हलकं आणि ताजं वाटायचं, शरीरात बळ वाटायचं आणि दिवसभर ऊर्जा टिकून राहायची. हेच तुमच्यासाठी एक स्मरण आहे. गाढ आणि शांत झोप ही तुमच्या आरोग्याची गुरुकिल्ली आहे. झोपेची योग्य सवय अंगीकारा आणि फरक स्वतः अनुभवा.
पण निलिमाताई यावरच थांबल्या नाहीत. त्यांना अजून एक गोष्ट लक्षात आली, जी झोपे इतकीच महत्त्वाची होती पण अधिक धोकादायक ठरू शकणारी. ती म्हणजे दिवसातून बराच वेळ बसून राहणं. ही एक गुप्त आणि दररोजची सवय जी आपल्या आरोग्याला हळूहळू घातक ठरते. जर मी तुम्हाला विचारलं, तुम्ही दिवसात किती वेळ बसून राहता? कदाचित 4-5 तास. आता ते दुप्पट समजा, कारण जेवणाच्या वेळी TV पाहताना, मोबाईलवर स्क्रोल करताना किंवा फक्त आराम करतानाही आपण सतत बसतच असतो. आणि ही बसण्याची सवय आपल्या जीवनशैलीचा भाग बनते. निलिमाताईंनासुद्धा सुरुवातीला वाटायचं की त्या सक्रिय आहेत, कारण त्या घरात थोडंफार फिरायच्या, थोडं चालायच्या. पण जेव्हा त्यांनी दिवसभरात आपण खरोखर किती वेळ बसतो याची नोंद घेतली, तेव्हा त्या चकित झाल्या. एक सरासरी दिवसात त्या 8 तासाहून जास्त वेळ बसून काढत होत्या. ज्यावेळी आपण खूप वेळ बसतो त्यावेळी रक्तप्रवाह मंदावतो, स्नायू कमजोर होतात आणि लवचिकता कमी होते. यामुळे मग अगदी साधं काम, जसं की खुर्चीतून उठणं, जिने चढणं, हे सुद्धा हळूहळू कठीण वाटायला लागतं. आणि हेच निलिमाताईंना होऊ द्यायचं नव्हतं. म्हणून त्यांनी काही साधे पण महत्त्वाचे बदल केले, जे तुम्ही लगेच सुरू करू शकता. पहिलं, दर एक तासाला थोडं उठून उभं राहा. गरज लागली तर मोबाईलमध्ये रिमाइंडर लावा. एखाद्या मिनिटासाठी जरी उभं राहून हातपाय हलवले तरी खूप फरक पडतो. दुसरं, फोनवर बोलताना किंवा काम करतानाही शक्य असेल तितके चालत राहा. निलिमाताई दात घासत असताना थोडं चालायच्या, फोनवर बोलताना घरभर फिरायच्या आणि TV बघतानाही हातपाय स्ट्रेच करायचे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे हालचाल करणं ही तुमची एक सवय बनवा, ओझं नाही. त्यांनी स्वतःला जबरदस्तीने व्यायामात ढकललं नाही, पण छोट्या गोष्टी करायला सुरुवात केली. जसं दुकानाजवळ गाडी थोडं लांब लावणं, जिना वापरणं किंवा स्वयंपाक करताना आवडत्या गाण्यावर थोडं हलकं फुलकं नाचणं. या छोट्या सवयी सतत चालू ठेवल्या, पण त्या शरीरात खूप मोठा बदल घडवत होत्या. फक्त काही आठवड्यातच निलिमाताईंना आपल्या शरीरात हलकं वाटायला लागलं, पाय सहजपणे हालायला लागले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शरीरातील जड आणि स्टिफनेस वाटणारी भावना आता नाहीशी होत होती. आता ती जणू काही स्वतःच्या हालचालींमध्ये मोकळी झाली होती. मी अगदी स्पष्ट सांगते, हालचाल ही स्वातंत्र्याची खरी गुरुकिल्ली आहे. जितका वेळ तुम्ही एकाच जागी बसून राहता तितकं पुन्हा हलणं अधिक कठीण होत जातं. आणि एक दिवस येतो जेव्हा अगदी साधं काम, खुर्चीतून उठणं बसणं की फक्त खोली ओलांडणं हेही कठीण वाटायला लागतं. पण ह्या सगळ्यातून बाहेर पडणं शक्य आहे आणि ती ताकद तुमच्यात आहे. फक्त आजपासून ठरवा, रोज थोडी जास्त हालचाल करायची. काल जेवढं केलं त्याहून आज थोडं जास्त.
निलिमाताईंना आता खूप छान वाटत होतं. झोप सुधारली होती, हालचाल वाढली होती आणि त्यांच्या अंगात नवी ऊर्जा आली होती. पण तरी एक गोष्ट कमी वाटत होती. अशी एक गोष्ट जिला तिने महत्त्वच दिलं नव्हतं. अशी एक गोष्ट जिला त्यांनी महत्त्वच दिलं नव्हतं, पण जी त्यांच्या संपूर्ण शरीरावर, मनस्थितीवर परिणाम करत होती. पुढे आपण जी गोष्ट बघणार आहोत ती मोफत आहे, कोणताही विशेष प्रयत्न न करता येते आणि ती तुमचं आरोग्य अगदी लगेच सुधारू शकते. ही गोष्ट तुम्ही चुकवू नका. ही गोष्ट म्हणजे सूर्यप्रकाश. निलिमाताईंचं सगळं सुरळीत चालू होतं. त्या चालत होत्या, कमी वेळ बसत होत्या, छान झोप घेत होत्या. पण एक दिवस दुपारी पोर्चवर निवांत बसलेल्या असताना त्यांना जाणवलं, एवढं सगळं सुधारूनही त्यांच्या अंगात कधीकधी स्टिफनेस येते, मन थोडं खचलेलं वाटतं आणि त्याचं कारण समजत नव्हतं. तेव्हा त्यांच्या डॉक्टरांनी एक साधा महत्त्वाचा प्रश्न विचारला, तुम्ही बाहेर किती वेळ जाता? त्यांनी विचार केला, हो, ती थोडं चालते खरं, पण बराचसा वेळ घरातच राहतात. पुस्तक वाचणं, TV पाहणं, थोडंसं घरकाम करणं. आणि त्यांच्या लक्षात आलं नव्हतं की घरात सतत बंद राहणं त्यांच्या तब्येतीवर परिणाम करत होतं. अनेकांना माहिती असतं की सूर्यप्रकाशामुळे आपल्या शरीरात व्हिटॅमिन डी तयार होतं, पण खूप थोड्यांना हे माहीत असतं की हे व्हिटॅमिन वयानुसार आणखीनच महत्त्वाचं ठरतं, कारण हे हाडं मजबूत करण्याचं काम करतं, स्नायूंना लवचिक ठेवतं आणि सांधेदुखीपासून दूर करतं. जर शरीरात याची कमतरता झाली तर हाडं कमकुवत होतात, पडण्याचा धोकाही वाढतो आणि शरीर स्टीफ वाटायला लागतं. आणखी आश्चर्याची गोष्ट म्हणजे वय जसं जसं वाढतं तसं तसं आपल्या शरीराची व्हिटॅमिन डी तयार करण्याची नैसर्गिक क्षमता कमी होत जाते. म्हणजे जर आपण पुरेसं ऊन घेत नाही तर आपण हळूहळू एक अत्यावश्यक गोष्ट गमावतो, तेही मोफत असूनसुद्धा. निलिमाताईंनाही हे माहीत नव्हतं. त्यांना वाटायचं सांधेदुखी आणि थकवा हे वयानुसार आलेले असतील, पण प्रत्यक्षात ते सूर्यप्रकाशाच्या कमतरतेमुळेही होत होतं. मग त्यांनी ठरवलं, एक प्रयोग करून बघूया. दररोज सकाळी 10 मिनिटं त्या फक्त पोर्चवर बसू लागल्या. कुठलाही मोठा सराव नाही, विशेष तयारी नाही, फक्त सूर्यप्रकाशात बसणं, जिथे सूर्याची उष्णता त्यांच्या त्वचेला जाणवत होती. केवळ काही आठवड्यात त्यांना फरक जाणवायला लागला. मूड चांगला वाटू लागला, सांधे सैल वाटले आणि झोप तर आणखीनच सुधारली. आणखी खास म्हणजे विज्ञान देखील हे मान्य करतं. संशोधन सांगतं की रोज सूर्यप्रकाशात बसल्यामुळे झोप चांगली लागते, मूड उठावदार राहतो, रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि मेंदूचं आरोग्य सुधारतं. म्हणूनच आता तुम्हाला एक प्रश्न विचारते, तुम्ही दररोज किती वेळ सूर्यप्रकाशात राहता? जर उत्तर फार थोडं असेल तर आता वेळ आली आहे काहीतरी बदल करण्याची. आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे हे बदल खूप सोपे आहेत.
आजपासून ठरवा, दिवसातून फक्त 10 ते 15 मिनिट सूर्यप्रकाशात बसायचं. बाहेर अंगणात, गच्चीवर, पोर्चवर, जिथे शक्य असेल तिथे. तुमचं शरीर, मन आणि आरोग्य त्याचे फायदे तुम्हाला लवकरच समजतील. सकाळचं ऊन सगळ्यात उपयुक्त असतं, कारण ते आपल्या झोपेचं नैसर्गिक चक्र योग्य ठेवतं. पण दिवसात कोणत्याही वेळी थोडासा तरी सूर्यप्रकाश मिळणं हे काहीही न मिळण्यापेक्षा चांगलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, हा सूर्यप्रकाश तुमच्या रोजच्या सवयींचा भाग करा. जसं की कॉफी बाहेर अंगणात बसून प्या, जेवणानंतर थोडा फेरफटका मारा किंवा फक्त खिडकीजवळ सूर्यप्रकाशात बसण्याचा अनुभव घ्या. तिसरी गोष्ट, जास्त वेळ उन्हात बसणार असाल तर त्वचेची काळजी नक्की घ्या. थोडासा सनस्क्रीन लावा, पण सूर्यप्रकाशापासून घाबरू नका. तुमच्या शरीराला त्याची गरज आहे. निलिमाताईंना विश्वास बसत नव्हता, इतकं साधं काहीतरी इतका मोठा बदल घडवू शकतो. त्या आता पुन्हा अधिक बळकट, आनंदी आणि ऊर्जायुक्त वाटत होत्या. पण त्यांचा प्रवास इथे थांबला नव्हता. शरीराची झोप, ऊर्जा आणि मूड तर सुधारले होते, पण एक गोष्ट उरली होती जी त्यांना दीर्घकाळ स्वतंत्रपणे चालू ठेवणार होती. एका सकाळी निलिमाताई शूज घालण्यासाठी वाकल्या तेव्हा गुडघ्यात एक हलकंसं दुखणं जाणवलं. ती वेदना जास्त नव्हती, पण त्यांना लगेच समजलं की त्यांच्या पायांची ताकद आता थोडी कमी होत चालली आहे. इतकं सगळं करूनही त्यांनी पाय मजबूत ठेवण्यासाठी काहीच खास केलं नव्हतं. आता वेळ आली होती आपल्या पायांसाठी खास लक्ष देण्याची. कारण निलिमाताईंनी त्यांच्या अनेक मैत्रिणींना पाहिलं होतं, एक साधं पडणं, हिप फ्रॅक्चर्स आणि एका क्षणात सगळं आयुष्य बदलून जातं. त्या स्वतःसाठी ठाम झाल्या, हे माझ्याबरोबर होऊ द्यायचं नाही. तुमच्या पायांचे स्नायू हेच तुमच्या सगळ्या हालचालींचे मूळ असतात. ते बळकट असले तर तुम्ही स्वावलंबी राहता आणि एकदा का हे स्नायू कमकुवत झाले की उभं राहणं, चालणं, जिने चढणं हे सगळंच अवघड वाटायला लागतं. पण एक आनंदाची गोष्ट म्हणजे हे स्नायू बळकट करणं कठीण नाही. निलिमाताईंनी ना जिमला जायला सुरुवात केली ना तासनतास व्यायाम केला. त्या फक्त दररोज काही मिनटं पायांच्या व्यायामासाठी देऊ लागल्या आणि काही आठवड्यातच त्यांना फार मोठा फरक जाणवायला लागला. खुर्चीतून त्या सहज उठू शकत होत्या. लांब चालणं आता त्यांना त्रासदायक वाटत नव्हतं. जिना चढणंही आता त्या बिनधास्त चढू शकत होत्या. आणि जर त्या हे करू शकल्या तर तुम्हीही नक्कीच करू शकता. हे 3 सोपे व्यायाम तुम्ही आजपासूनच सुरू करा. खुर्चीत बसा आणि हातांचा आधार न घेता सावकाश उभं राहा. हे 5 ते 10 वेळा करा. ते पायांचे स्नायू जागे करतील. खुर्चीत बसून एका पायाला सरळ समोर ताठ करा. काही सेकंद थांबवा आणि मग परत सावकाश खाली आणा. दोन्ही पायांवर तसंच करा. यामुळे मांडीचे स्नायू मजबूत होतात आणि समतोल राखायला मदत होते. तिसरी गोष्ट, एखाद्या मजबूत वस्तूचा आधार घ्या. बोटांवर उभं राहा.
आणि मग हळूहळू पुन्हा टाच जमिनीवर ठेवा. यामुळे पायाच्या पोटऱ्या मजबूत होतात, रक्ताभिसरण सुधारतं आणि पाय सुजण्याची शक्यता कमी होते. मुद्दा असा आहे की खूप मोठं काही करणं गरजेचं नाही, पण रोज थोडं करणं महत्त्वाचं आहे. निलिमाताईंनी फक्त काही मिनिटांनी सुरुवात केली आणि आज त्या पुन्हा आत्मविश्वासाने चालता. त्यांना माहीत आहे की त्यांचे पाय त्यांना कुठेही घेऊन जाऊ शकतात. आणि हेच मी तुम्हाला सांगू इच्छिते, हालचाल गमावणं म्हणजे फक्त चालता न येणं नव्हे, तर तुमचं स्वातंत्र्य गमावणंसुद्धा आहे. पण तुम्ही हे टाळू शकता. निलिमाताईंचा प्रवास मोठ्या बदलांचा नव्हता, तो लहान, सोप्या आणि नियमित कृतींचा प्रवास होता, ज्यांनी हळूहळू मोठा परिणाम दिला. आता त्यांच्या प्रवासात शेवटचं एक पाऊल उरलं होतं, एक साधा सराव जो केवळ शरीर बळकट करणार नव्हतं, तर मनालाही शांतता, स्पष्टता आणि समतोल देणार होता. एक गोष्ट जी त्यांनी कधीच आधी केली नव्हती, पण एकदा ती सुरू केली तेव्हा त्यांना समजलं, हीच तर त्या कोड्यातली शेवटची कडी होती. आणि एक सवय कशी तुमचं शरीर, मन आणि संपूर्ण आयुष्य बदलू शकते. निलिमाताईंनी खरंच खूप मोठा टप्पा पार केला होता. आता त्या दिवसात जास्त चालायच्या, कमी वेळ बसायच्या, झोप नीट घ्यायच्या, सकाळचं ऊन घ्यायच्या आणि पाय मजबूत ठेवण्यासाठी प्रयत्न करायच्या. गेल्या कित्येक वर्षापासून त्यांना स्वतःला इतकं छान कधीच वाटलं नव्हतं, पण तरीही काहीतरी कमी वाटत होतं. शरीर बळकट होत असलं तरी अधूनमधून स्नायूंमध्ये एक खोलवर ताण त्यांना जाणवत होता. असा स्टिफनेस काही केल्या जाईना. काही सकाळी तर असं वाटायचं की सांधे हालतच नाहीत. त्या मानसिक चिंता वेगळ्याच होत्या. वय वाढलं की मनातही अनेक भीती घर करत असतात. कधी जोरात पडलो तर, अंथरुणाला खिळलो तर, संपूर्ण प्रगती मागे गेली तर, अशा अनेक शक्यतांचा गोंधळ कायम डोक्यात असतो. शरीराने कितीही सुधारणा दाखवल्या तरी मन मात्र अजूनही असुरक्षित वाटायचं. त्यांना काहीतरी असं हवं होतं जे केवळ शरीरासाठी नाही तर मनासाठीही उपयुक्त ठरेल आणि त्याच वेळी त्यांचं मनही मजबूत करेल. तेव्हाच त्यांना योगाबद्दल परिचय झाला. सुरुवातीला त्यांना शंका होती की हे तर तरुण आणि लवचिक लोकांची गोष्ट आहे, आपल्यासारख्या 70 पार केलेल्या माणसांसाठी नाही. फक्त एक आठवडा थोडा सराव केला आणि त्यांच्या लक्षात आलं, हेच होतं ते हरवलेलं रहस्य. त्यांचं शरीर आता अधिक सैल, संतुलित आणि लवचिक वाटू लागलं. मन शांत झालं, विचार स्पष्ट झाले आणि एकाग्रता वाढली. आणि सगळ्यात खास म्हणजे त्या हे सगळं आपल्या घराच्या हॉलमध्येच करत होत्या.
जर तुम्हालाही कधी सांधे कडक वाटले असतील, पायांवर विश्वास वाटत नसेल किंवा चालताना अस्थिरपणा जाणवत असेल, तर हे तुमच्यासाठी आहे. वय वाढल्यानंतर अनेक लोक आपलं स्वातंत्र्य गमावतात. यामागचं मुख्य कारण असतं संतुलन हरवणं. हे हळूहळू होतं. पाय डगमगू लागतात, पायरी उतरायची भीती वाटते, उंचावरून वस्तू काढताना हात मागे घेतात, ओबडधोबड रस्त्यावर चालणं टाळलं जातं आणि मग एखाद्या दिवशी एखादा अपघात होतो. एका छोट्याशा पडण्यामुळे हॉस्पिटल, उपचार आणि अनेक वेळा कायमचं अंथरुणात आयुष्य सुरू होतं. निलिमाताईंनी हे त्यांच्या अनेक मैत्रिणींसोबत घडलेलं पाहिलं होतं. त्यांनी मनाशी ठरवलं, हे माझ्या वाट्याला येऊ नये. त्यांना कळालं की योग हे शास्त्रीयदृष्ट्या सिद्ध झालं आहे संतुलन आणि समन्वय सुधारण्यासाठी, आणि त्यांनी लगेचच सुरुवातसुद्धा केली. अगदी लहान पावलांनी, दररोज फक्त 5 मिनिटं काही हलक्या स्ट्रेचिंग चालवल्या, ज्या स्नायूंना मोकळं करत होत्या आणि पोटाभोवतालचा कोर सक्रिय करत होत्या. त्या हालचाली धीम्या, सहज होत्या, पण त्यांचा परिणाम खूप खोलवर जाणवू लागला. पडण्याची भीती हळूहळू कमी होऊ लागली. ओबडधोबड रस्त्यांवर चालताना आता त्या थांबत नव्हत्या. पाय अगदी बळकट वाटत होते आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांना पुन्हा स्वतःच्या शरीरावर विश्वास वाटू लागला. जर तुम्हालाही असंच चालत राहायचं असेल, बळकट, आत्मविश्वासाने आणि स्वातंत्र्य टिकवून, तर हेच उत्तर आहे. तुम्हाला लवचिक असण्याची गरज नाही, ॲथलीट असण्याची तर अजिबात नाही. फक्त सुरुवात करणं गरजेचं आहे. योग याचे फायदे शरीरापुरते नाहीत, तर मनालाही बदलतात. निलिमाताई सतत चिंतेत असायच्या, आरोग्याबाबत, भविष्यात काय होईल याबाबत आणि कुटुंबावर ओझं बनू नये म्हणून. हे सगळं ओझं रात्री झोप येऊ द्यायची नाही. पण त्यांनी हे छोट्याशा सहज हालचालींचं तंत्र सुरू केलं, तेव्हा त्यांना शारीरिकदृष्ट्या नाही तर मानसिकदृष्ट्याही हलकं वाटायला लागलं. योगाने त्यांना खोल श्वास घेणं, शांत राहणं आणि ताण सैल सोडणं शिकवलं. तसेच संतुलित हालचाली दिल्या, ज्यातून त्यांना शांतता, एकाग्रता अनुभवायला मिळाली. खूप वर्षांनी त्या पहिल्यांदाच आत्ताच्या क्षणात जगत होत्या. ना भूतकाळात ना भविष्याच्या भीतीत, फक्त वर्तमान काळात, आणि त्या समाधानी होत्या. हे तुम्हालाही मिळू शकतं. सुरुवात कधी करायची? महागड्या वस्तूंची गरज नाही. हे सगळं तुम्ही तुमच्या घरात, तुमच्याच मोकळ्या जागेत करू शकता. सुरुवात कशी करायची? खूप सोपं आहे. सुरुवातीला फक्त 5 मिनटं द्या स्वतःसाठी. उभं राहा, एक खोल श्वास घ्या, हात हळूच डोक्यावर उंचवा, जणू काही शरीराला सांगत आहात, उठ, आता वेळ आहे बदलण्याची. दुसरं, हालचाली हळूहळू आणि जाणीवपूर्वक करा. एका पायाची बोटं थोडं वर उचला, मग सावकाश खाली आणा. ही साधी कृतीसुद्धा तुमचं संतुलन आणि आत्मविश्वास दोन्ही वाढवतं. आणि तिसरं, परिपूर्ण होण्याची चिंता अजिबात करू नका. ही काही योगासनं परफेक्ट करणं, शरीर वाकवणं किंवा कठीण पोजेस करणं असा प्रश्न नाही. हे आहे शरीर हलवणं, श्वास ओढणं आणि स्वतःला अधिक चांगलं वाटू देणं. निलिमाताईंनाही सुरुवातीला सगळं जमत नव्हतं, पण त्यांनी एक गोष्ट केली, ती म्हणजे सुरुवात. आणि तीच गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे. निवड तुमच्याही हातात आहे. निलिमाताईंचा प्रवास छोट्या छोट्या बदलांनी सुरू झाला होता. त्यांनी एकदम सगळं बदलून टाकलं नाही. त्या काही मोठं ध्येय घेऊन धावत नव्हत्या. त्यांना फक्त पुन्हा स्वतःमध्ये भरपूर आलेलं समाधान हवं होतं. आणि हळूहळू, दिवसेंदिवस, टप्प्याटप्प्यानं त्या तेथे पोहोचल्यासुद्धा. आज त्या नीट झोप घेत आहेत, आत्मविश्वासाने चालत आहेत. त्यांचं त्यांच्या शरीरावर आणि आयुष्यावर पूर्ण नियंत्रणसुद्धा आहे. आता ही संधी तुमच्या दारात आली आहे. वृद्धत्व म्हणजे बळ हरवणं नाही, तर बळ वापरणं कसं, कुठे आणि कोणत्या संकल्पाने हे ठरवणं आहे. मग सांगा, तुम्ही काय निवडणार? तुम्ही ते पहिलं पाऊल टाकणार आहात जे तुम्हाला अधिक बळकट, स्थिर आणि ऊर्जावान बनवेल. तुम्ही असे छोटे छोटे बदल आजपासून सुरू करणार आहात का, जे तुमचं आयुष्य अधिक मोकळं, सजीव आणि सक्रिय ठेवतील? तुमचं शरीर तुमच्या खाऊची वाट पाहतंय. चला तर मग आजचं आपलं पाऊल उचला. कोण कोण ह्या गोष्टींची सुरुवात करणार आहे कॉमेंटमध्ये नक्की लिहा. आणि माहिती उपयुक्त वाटली असेल तर ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका आणि याबाबतीत तुमचं काय मत आहे ते सुद्धा मांडायला विसरू नका.